Sakar mata. Cantan sangat dah mesti. Kata, sakar Ajiati kami. Ajiati nama anda. Ada kami coba ada

¡Ay, me gusta acá! वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचं आकारा यांना यांना पैशाचं नाही ना दीडशे दोनशे रुपये यांना लोक आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केले पण तुम्हाला त्याचा मोल नाही तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जात पहिला विषय पहिला विषय बक्षिशाला तुम्हाला खटकावून टाका शाप फुलतावून टाकतो एकशे

रावणाला रावणाची सहनकारी म्हणताय आणि तुझा भाव कुंभ त्यांना गेल्या वर्षाच्या पाच महिन्यातला सहा महिना झोपून असतो भूमीवरती युद्ध चालवू शकतो अंगावरती ते त्याला झोपलाय तर त्याला जाऊ वाशा कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापरू नका बघू पा मला वाटलं होतं मला वाटलं होतं की तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललं की थोडीशी असून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बोला पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपं आहे पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवून

शब्द पण तुमचा मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपले जे बापू आणि बापाचं कार्य नको हे शिवंतची वारी तुम्हाला आवडली का होत खरं सांगा अगदी आयुष्याने बापसाला जामीन ठेवून सांगा अरे मे बो म्हणून बघा बुवा गवळीची काठी कशा केला ांच्या कधी उदू शकतो त्याच्यामध्ये तुला अरे माझ्या हृदयात गाणा अरे माझ्या मी जपते तुला अरे माशा हृदयात गाणा मी जपते तुला नको सोडू मी तुझा अरे नको सोडून अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत तू माफी आहेस तू मेला मी बाईची बाजू म्हणतोय तुम्ही बोल म्हणतो राजेश सुटला तूच सुटला तूच तू आला जल्दी बोलाय याच्या पुढं बघ तुमच्याने माझी बुवा आणि तुम्हाला सांगते बुवा हा असा फुसक्या मारे बघू का पुण्याच्या बारातली बुवा दारू जमली आहे आता वारातली दारू कुठे गेली बाराची दारू गेली तरी मला प्रश्न पडलाय हा तयारी न्या तयारी इथून पुढे आपली झोली जोरातच होणार आहे पण तयारी हा असा गप्पा आणि जो विषय होता बोला जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुमचा इथून कुठे जेव्हा कार्यक्रम कमी लागेल निश्चित बो प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय काय बरं बघा परवाच्या बारीक पण पर बोवानी हाच विषय काय आम्ही होईल परवाच्या वारी पूर्वी बोवानी हात हेच प्रश्न बचायला है, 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 है नागा ना? आईष्ट मग फॉ काय म्हणतोय अरे कशाला मारतो का मारतो का जा तू तुझ्याविषी बन बनिता अरे कशाला मारतो का तुझ्याविषी बैता मग तुझं तू Gracias. ののはい。 कायम तुमची शाही देवेंद्र शिंदे आणि शाही राजेश टीकम हे मैत्री का बुवा कार्यक्रमाच्या का का व्यतिरिक्त अशी का प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो